शिवसेनेच्या 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत उद्या म्हणजे बुधवारी दुपारी 4 वाजेपर्यंत निकाल दिला जाईल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून हा निकाल येणार आहे आणि तो निकाल कोणाच्या बाजूने लागणार अशी प्रत्येकाला उत्सुकता आहे. पण मित्रांनो, एक दोन दिवसांपूर्वीच eknathshinde म्हणाले होते की मी पुढचे 8 महिने मुख्यमंत्री राहणार आहे. eknathshinde यांनी हे वक्तव्य करताना त्यांच्या चेहऱ्यावर जो आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास स्पष्टपणे सांगत होता की निकालात काय होणार, निकाल कोणाच्या बाजूने लागणार आहे हे eknathshinde यांनी त्या एका वाक्यात सांगून टाकलं आणि ते वाक्य होतं, मी पुढचे 8 महिने मुख्यमंत्री राहणार आहे. नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, शिवसेनेच्या 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत बुधवारी निकाल येणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निकालाचं वाचन करणार आहेत. संपूर्ण निकाल जवळजवळ पूर्ण झालेला आहे. असं म्हटलं जात आहे की हे निकालपत्र जे आहे ते साधारण 500 पानांचं निकालपत्र आहे आणि दोन्ही बाजूच्या आमदारांचा म्हणजे उबाठा सेनेच्या आणि eknathshinde यांच्या शिवसेनेच्या आमदारांचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर अर्थातच राहुल नार्वेकर हा निर्णय देणार आहे. राहुल नार्वेकर यांनी कोणताही निर्णय दिला म्हणजे जर त्यांनी शिवसेनेच्या 16 आमदारांना अपात्र ठरवलं तरीही ते कोर्टात जाणार, म्हणजे सुप्रीम कोर्टात जाणार, किंवा अख्खीच्या अख्खी उबाठा सेना ही अपात्र ठरवली तरीही ते कोर्टात जाणार आहे. मंडळी, त्यामुळे हा निकाल नेमका काय असणार आहे याची उत्सुकता आहे. पण त्या अगोदर हे सगळं घडून आलं त्याचा विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि तो विचार करणं का आवश्यक आहे, कारण त्यातून आपल्याला हा निकाल काय असेल याची दिशा मिळणार. मंडळी, 16 आमदारांना अपात्र ठरवण्याचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला, पण त्या अगोदर या मुद्द्यावर जोरदार युक्तिवाद झाला. सुप्रीम कोर्टाने शेवटी हे मान्य केलं की हा जो अधिकार आहे आमदारांच्या बाबतीत त्यांना अपात्र ठरवायचं की नाही ठरवायचं याचे सर्वस्वी अधिकार हे विधानसभा अध्यक्षांना आहेत आणि त्यामुळे हा निकाल विधानसभा अध्यक्षांनी द्यावा.
विधानसभा अध्यक्ष ही एक स्वायत्त संस्था आहे, विधानसभा ही एक स्वायत्त संस्था आहे आणि आतापर्यंतच्या भारताच्या संविधानिक इतिहासामध्ये कोर्ट हे विधानसभेचे जे हक्क आहेत त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करत नाही आणि जरी कोर्टाने कितीही ताशेरे ओढले तरी त्या ताशेऱ्यांना काही अर्थ नव्हता, कारण ते ताशेरे काही निकालपत्रात नव्हते. सुनावणी दरम्यान अनेक वेळा सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले, पण कितीही लोकांना वाटत असेल किंवा उबाठा समर्थकांना वाटत असेल की आता सुप्रीम कोर्ट याबाबत स्वतः निर्णय देऊ शकते, पण तरीही सुप्रीम कोर्टाने त्यात हस्तक्षेप केला नाही, फक्त ताशेरे ओढले आणि हे सगळं प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे सोपवलं. मंडळी, असं होणार याची कल्पना भाजपला नसेल का? किंवा शिंदे आणि त्यांच्यासोबत जे 40 आमदार आहेत त्यांनी हे एवढं मोठं धाडस केलं त्यांना नसेल का? ज्या वेळेस या गटाने फुटून म्हणजे eknathshinde आणि त्यांच्या बरोबरच्या 40 आमदारांनी फुटून वेगळी शिवसेना स्थापन करायची हे जे ठरलं त्याच वेळेस कायद्याचा इत्थंभूत असा अभ्यास करण्यात आला आणि मगच हे झालेलं आहे. मित्रांनो, कायदा न बघता हे झालेलं नाही. पुढे जाऊन काय काय होऊ शकते याचा अंदाज देशातील अनेक मोठ्या कायदेतज्ञांना भेटून त्यांच्याशी विचारविनिमय करून त्यांच्याशी चर्चा करून निश्चित करण्यात आलं आणि मगच ही स्टेप घेतली असणार. यामध्ये कुठेही हयगय होणार नाही हे बघितलं गेलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हा गट अपात्र ठरणार नाही हे बघितलं गेलं. मंडळी, हे जर बघितलं गेलं नसतं तर पहिला पर्याय होता की कोणता पर्याय होता की शिंदे गटाने फुटून बाहेर यायचं आणि भाजपमध्ये सहभागी व्हायचं, संपलं, अगदी सरळ सोपं होतं. पण नाही तसं करण्यात आलं. शिंदे गट हा वेगळा राहिला आणि त्यांनी शिवसेनेवर दावा केला. पहिली लढाई तर ते जिंकले, निवडणूक आयोगाने शिवसेना शिंदे गटाकडे दिली. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की काहीही झालं तरीही ही जी स्टेप आहे शिंदे गटाने घेतलेली ही काही घाई गर्दीने घिसडघाईने घेतलेली नाही किंवा टीव्हीवर चमकणाऱ्या घटना तज्ञांना विचारून घेतलेली नाहीये. कारण टीव्हीवर चमकणारे घटना तज्ञ हे प्रत्यक्ष कोर्टात कामच करत नाहीत, ते फक्त टीव्हीवरच घटनेबद्दल सांगतात. पण तसं न करता जे घटना तज्ञ प्रत्यक्ष सुप्रीम कोर्टात काम करतात वकिली करतात त्यांचा सल्ला घेण्यात आला. त्यासाठी अनेक मागचे पुरावे गोळा करण्यात आले आणि मगच हा निर्णय झाला आणि त्यानुसारच ही सगळी केस सुप्रीम कोर्टात मांडण्यात आली. सुप्रीम कोर्टाने 1.25 वर्ष लावलं, पण शेवटी निकाल जो भाजप किंवा शिंदे गटाला अपेक्षित आहे तसाच दिला आणि तो निकाल असा आहे की याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घ्यायचा आहे. मंडळी, हे तुमच्या लक्षात आलं असेल. दुसरी महत्वाची गोष्ट, आणि ती गोष्ट अशी आहे मित्रांनो, जेव्हा सत्ता बदल झाला, मविआ सरकार कोसळलं, त्यावेळेस भाजपने जर कोणती गोष्ट पहिली केली असेल तर विधानसभा अध्यक्षपदी आपला आमदार बसवला. कारण विधानसभा अध्यक्षपद हे विधानसभेत किंवा विधिमंडळातलं अतिशय महत्वाचं पद आहे आणि कोणत्या गटाला मान्यता द्यायची, कोणत्या गटाला मान्यता द्यायची नाही याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतात आणि त्यामुळे तिथे आपली व्यक्ती असायला पाहिजे आणि तीही घटनातज्ञ किंवा कायद्याचं ज्ञान असलेली असली पाहिजे. हे भाजपने पहिल्यांदा बघितलं आणि तिथे राहुल नार्वेकर यांना बसवलं, जे स्वतः वकील आहेत आणि वकिली करतात. असं नाही की फक्त टीव्हीवर येऊन कायद्याचं ज्ञान पाजळतात, असं नाही, ते स्वतः वकिली करतात, त्यांना बसवलं आहे की नाही गंमत. आता या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या मित्र, आणि मग आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की सगळ्यात महत्वाचा मुद्दा की मूळ शिवसेना कोणाची, हे सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना बघायला सांगितलेलं आहे. मंडळी, आतापर्यंत मी सगळ्यांचे इंटरव्ह्यू ऐकले, सगळे दहावं परिशिष्ट दहावं परिशिष्ट बोलतायत, पण हा जो मुद्दा आहे मूळ शिवसेना कोणाची, हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे आणि तो मुद्दा सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदा क्लिअर करायला सांगितलंय विधानसभा अध्यक्षांना. आणि पहिला निकाल मित्रांनो उद्या हा शिवसेना, मूळ शिवसेना कोणाची हा असणार आहे. राहुल नार्वेकर तो कुठल्या बेसिसवर देतात त्यावर पुढचा निकाल अवलंबून असणार आहे.
निवडणूक आयोगाने तर शिवसेना शिंदे यांना देऊन टाकलेली आहे की शिवसेना ही शिंदे गटाची आहे. अशा वेळेस राहुल नार्वेकर त्याचा संदर्भ घेऊन बोलतायत का? आणि जर राहुल नार्वेकर यांनी त्याचा संदर्भ घेऊन सांगितलं तर मित्रांनो पुढे काय होऊ शकतं? शिवसेने म्हणजे उबाठा सेना ही शिवसेना शिंदे गटाला दिली म्हणून निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेलेली आहे. आता जर राहुल नार्वेकर यांनी त्याच निर्णयाच्या आधारे ही शिवसेना शिंदे गटाची असा निर्णय दिला तर पुन्हा सुप्रीम कोर्टात त्या गोष्टीवर राडा होणार आहे. पुन्हा कायद्याचा केस निघणार आहे मित्रांनो. पुन्हा दोन्ही बाजूच्या वकिलांचा युक्तिवाद होणार आहे. कदाचित घटनापीठ देखील बसवावं लागेल. आणि जर असं झालं तर मित्रांनो त्यासाठी किती कालावधी जाईल हे आपण सांगू शकतो का? कारण हा निर्णय, आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा यायला म्हणजे तो निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा हे सुप्रीम कोर्टाला सांगायला 1.25 वर्ष लागलं. मग मित्रांनो हा निर्णय शिवसेना कोणाची हा यायला किती वेळ लागेल आणि त्यानंतर मगच पुढे सुप्रीम कोर्टात आमदार अपात्रतेचा निर्णय होऊ शकतो. आहे की नाही गंमत मित्रांनो? 8 महिन्यावर आता निवडणुका आलेल्या आहेत विधानसभेच्या, 8 ते 9 महिने. आणि म्हणून मित्रांनो eknathshinde हे ज्या कॉन्फिडन्सली बोलले की पुढचे 8 महिने मीच मुख्यमंत्री राहणार आहे, हे त्यासाठी होत. असो मंडळी, उद्या निकालात काय होतं ते निश्चितच आपल्याला कळेल. पण एक गोष्ट निश्चित आहे की ज्या कॉन्फिडन्सली सध्या मुख्यमंत्री eknathshinde बोलतायत, वावरतायत, त्यांना खात्री आहे की हा निकाल आपल्या विरोधात जाणार नाही. आणि जरी गेला तरीही त्यातले पर्याय बरेच आहेत आणि त्यामुळे आपण अजून 8 महिने हे मुख्यमंत्री पदावरच असणार आहे, हा कॉन्फिडन्स eknathshinde यांना आहे. बघू मित्रांनो उद्या काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.